राष्ट्राच्या प्रगतीसाठी, चौफेर उन्नतीसाठी युवा शक्तीच महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकते, असं प्रतिपादन दयानंद शिक्षण संस्थेचे सचिव महेश चोप्रा यांनी केलं.
भारत हा तरुणांचा देश आहे. भारताकडं मोठी युवा आणि ऊर्जा शक्ती आहे. या ऊर्जा शक्तीच्या बळावरच भारत महासत्ता होऊ शकतो. महासत्ता होण्यासाठी व राष्ट्राच्या प्रगतीसाठी युवकांनी काम करावं असं आवाहन दयानंद शिक्षण संस्थेचे स्थानिक सचिव महेश चोप्रा यांनी केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात विद्यार्थी विकास विभाग, क्रीडा विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं या तिन्ही विभागातील, राज्य विभागातील आणि राष्ट्रीय स्तरावरील यशस्वी विद्यार्थी आणि खेळाडूंचा सत्कार आणि सन्मान महेश चोप्रा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे होते. तसंच व्यासपीठावर प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, डॉक्टर राजेंद्र वडजे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी केलं.